हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आज नवीन वर्षाच्या सगळ्यांना अगदी मनापासून खूप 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 स्वामीमय मंगल शुभेच्छा. कारण आजचा हा पहिला दिवस, जानेवारी महिन्यातील पहिली तारीख आहे. त्यानिमित्त मी तुम्हाला खूप खास असा छान उपाय सांगितला होता, जेणेकरून आईवडिलांच्या आशीर्वादासोबत, गुरूंच्या आशीर्वादासोबत पितरांचेही आशीर्वाद प्राप्त होतील तुम्हाला आणि पूर्ण संपूर्ण वर्ष या आशीर्वादाच्या छायेमध्ये सक्सेसफुली आणि यशस्वी जाईल. तर हा खास उपाय प्रत्येकाने करावा आणि ज्यांनी अजून पाहिलेलाच नसेल तो व्हिडिओ तर जरूर बघा. येणाऱ्या एवढ्या आठवड्याभरामध्ये तुम्ही ही जी रेमेडी सांगितलेली आहे ती जरूर केलीच पाहिजे. कारण हे जे वर्ष आहे ना 2025, ते जर आपण बेरीज केली तर 9 अंक येतो या 2025 आकड्यांचा, 4 अंकांची बेरीज. आणि 9 अंक हा मंगळ ग्रह रिप्रेझेंट करतो. मंगळ ग्रह हा तीव्र आहे, उग्र आहे. याची जी पावर आहे ती खूपच अशी तेजीने म्हणजे गतीने असणारी आहे. सेनापतीची चाल आहे. सेनापती जो असतो तो मंगळ ग्रह असतो. म्हणूनच मंगल भवन अमंगलहारी जे हनुमंत आहेत त्यांची आपण यावर्षी खास करून खूप विशेष अशी सेवा श्रद्धा ठेवली पाहिजे. कारण काय होणार आहे, हा जो मंगळ आहे या मंगळावरती हनुमानांचं वर्चस्व आहे, म्हणजे हनुमान आधिपत्य करतात या मंगळ ग्रहाचं. त्यामुळे कोणतेही संकट असू दे, विघ्न येणारा असू दे, दुर्घटनांपासून बचाव करण्यासाठी आजच तुम्ही मंगळांचे स्वामी हनुमंत यांचा फोटो नवीन दिवसाच्या पहिल्याच दिवशी आपल्या घरामध्ये आणायचा आहे. पण तो फोटो कोणत्या प्रकारचा आणायचा आहे, कोणत्या व्यक्तींना कोणत्या प्रकारचा फोटो सूट होणार आहे हे देखील तेवढंच माहिती असणं गरजेचं आहे. म्हणूनच आज जे मी काही सांगणार आहे, जे तुम्हाला काही गोष्टी आहेत त्या तुमच्यासोबत बोलणार आहे की आपण काय करू शकतो जेणेकरून या दुर्घटनापासून बचाव करू शकतो, ॲक्सिडेंटपासून, गाड्या चालवण्यापासून स्वतःला या नवीन वर्षात प्रोटेक्ट कसे करू शकतो. हनुमंतांच्या या स्वरूपातील अनेक फोटोंचे रोज दर्शन घेऊन घराबाहेर कशा प्रकारे पडू शकतो, तर त्या सगळ्यांची माहिती आपण आज इथे बघणार आहोत. म्हणूनच चॅनलवर जर अजून नवीन असताना सबस्क्राईबच केलेलं नाही आहे तर त्वरित सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन माहिती, साध्या सोप्या उपाय आणि टिप्ससहित आपण इथे चर्चा करत असतो आणि माहिती घेत असतो. यामुळे सोबतचं बेल बटन प्रेस केल्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला नवीन व्हिडिओ आलेले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर 2025 अनेक जण सांगत आहे मंगळाचे वर्ष आहे, खूप युद्ध वगैरे होणार आहेत, जे प्रसंग आहेत ते अनेक वादविवाद ठरणारे प्रसंग असणार आहेत, दुर्घटना अनेक घडणार आहेत, आग लागण्याचे चान्सेस वगैरे अशा प्रकारचे मंगळ ग्रहाचे इफेक्ट आपल्याला दिसून येणार आहेत. म्हणूनच आपण हनुमंताकडे मनोमन प्रार्थना करायची आहे. प्रत्येक ठिकाणी म्हणजे प्रत्येक एरियामध्ये हनुमंताचं मंदिर एक ना एक तरी असते, त्यामुळे काही हरकत नाही आहे. या पूर्ण आठवड्यामध्ये मी तुम्हाला 9 दिव्यांचा 9 अगरबत्तीचा उपाय सांगितलेला आहे, तर तो प्लीज सगळ्यांनी करा आणि या दुर्घटनापासून बचाव करण्यासाठी हनुमंताकडे आत्ताच तुम्ही आपली प्रार्थना करायची आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हनुमंताचे चित्र आपल्या घरात लावायचे आहे. ते कोणते चित्र लावायचे नेमके? हनुमानाची तर अनेक रूपे आहेत, या अनेक रूपांमधले फोटो आहेत. तर आता काय करायचं आहे सगळ्यात पहिल्यांदा, तर आपल्याला या नवीन वर्षामध्ये चांगलं आरोग्य हवं आहे. जर चांगलं आरोग्य असेल, आपली तब्येत ठीक असेल तर आपण चांगलं काम करू शकतो आणि त्या कामाच्या स्वरूपामध्ये आपल्याला यश मिळणार आहे. म्हणूनच यश मिळण्यासाठी आपली हेल्थ चांगली असणे गरजेचं आहे. अनेकांना आरोग्याच्या काही ना काही तक्रारी लहान मोठ्या स्वरूपात चालूच असतात, त्यामुळे इच्छा असूनही अनेक जण आरोग्याच्या तक्रारीमुळे पाहिजे ते यश संपादन करू शकत नाही, तेवढं त्या कामाला गती देऊ शकत नाहीत. म्हणूनच ज्यांना ज्यांना हेल्थ इश्यू आहे ना, त्यांनी सर्वांनी हनुमंताच्या संजीवनी जडीबुटीचा जो पर्वत आहे हनुमंतांनी उचललेला, असं दृश्य असणारा फोटो घरी आणायचा आहे. ज्यांना ज्यांना नवीन वर्षामध्ये आरोग्य हवं आहे अशा सगळ्यांनी तर तो फोटो आणायचा आणि घराच्या नॉर्थ ईस्ट कोपऱ्यामध्ये लावायचा आहे. नॉर्थ ईस्ट म्हणजे ईशान्य दिशा येते, तर या ईशान्य दिशेला हा फोटो जरूर लावायचा आहे. कारण शास्त्र असे सांगते, घरातील कोणतीही एखादी जरी व्यक्ती हनुमंताची सेवा करत असेल ना, तर त्या संपूर्ण परिवाराचं रक्षणाची जबाबदारी हनुमंत स्वतः त्यांच्यावरती घेतात. म्हणूनच तुम्ही या नवीन वर्षामध्ये, मंगळाच्या नवीन वर्षामध्ये आणखीन एक खास उपाय प्रत्येकाने करायचा आहे की हनुमंताचा झेंडा जो मिळतो ना, तो झेंड्याचं मी तुम्हाला मागच्या वेळेस पण डिटेलमध्ये सांगितलं होतं कोणत्या झेंड्यांचे काय अर्थ आहे. तर तो झेंडा तुम्ही पूर्व दिशेला तुमच्या घराच्या बाल्कनीमध्ये किंवा वरती टेरेसवरती जरूर लावायचा आहे. त्यावर हनुमंताचं चित्र हवं आहे आपल्याला, म्हणजे हनुमंत जे आहे डोंगर उचलून जे उड्डाण करत आहेत ना, त्या अवस्थेतलं चित्र त्या झेंड्यावर हवं आहे. आणि हा उपाय घरातील प्रत्येकाने आपल्या प्रत्येक कुटुंबातील व्यक्तींसाठी करायचाच आहे. याशिवाय आता बघूया की कॉन्फिडन्स लेवल कमी आहे, कुठे ना कुठेतरी आत्मविश्वास वाढवायचा आहे. मनामध्ये असं सतत जाणवतं की मी बिझनेसमध्ये आहे, शाळा कॉलेजमध्ये आहे, कुठेही असू दे, पण मला आत्मविश्वासाची कमतरता भासते. जेव्हा मला एखादी गोष्ट समोरच्याला सांगायची असते ती मी खास करून जशी पाहिजे तशी समोरच्याला रिप्रेझेंट करू शकत नाही, आत्मविश्वासामध्ये माझ्या कमतरता आहे.
त्यासाठी विद्यार्थ्यांनी सुद्धा लक्षात ठेवा की हनुमंताचा गदा घेऊन उभे असलेले आणि आशीर्वाद देत असलेल्या मुद्रेतला फोटो लावायचा आहे. पण आता हा फोटो लावायचा कोणत्या दिशेला, तर साऊथ ईस्ट म्हणजेच आग्नेय दिशेला हा लावायचा आहे फोटो. गदा जो उचललेले हनुमंत आहेत तो फोटो उभा किंवा बसलेले आहेत अशा प्रकारचा तुम्ही लावायचा आहे. आशीर्वादित मुद्रा त्यांची आहे, एका हातामध्ये गदा आहे, अशा प्रकारचा फोटो लक्षात घ्या आग्नेय दिशेला लावायचा आहे. त्याचबरोबर घरात एक ना एक व्यक्ती अशी असतेच बघा जिला राग खूप येत असतो. मग ती लहान मुले असू शकतात, मोठी वयस्कर माणसे असू शकतात किंवा आपल्या वयाची माणसं, कुणीही असू शकतं की ज्यांना खूप पटकन राग येतो. अगदी इतका राग येतो की समजत नाही, पटकन रागाच्या भरात ती व्यक्ती बोलून जाते, चिडते. तर मग अशा वेळेस काय करावं हे समजत नाही आपल्याला. खास करून जर आपली मुलेच अशी करत असतील तर आपल्याला त्यांचं खूप टेन्शन येतं की यांची सतत अशी चिडचिड, चिडचिडा स्वभाव जर पुढे कंटिन्यू राहिला तर. म्हणून काय करायचं आपण, हनुमंताचा ध्यान अवस्थेतला फोटो नॉर्थ म्हणजे उत्तरेला लावायचा आहे आणि या फोटोकडं कमीत कमी 2 मिनटं, 3 मिनटं, 5 मिनटं असं फोटोकडं बघून आपल्या घरातील त्या व्यक्तीला ओम हम हनुमते नमः असा मंत्र म्हणायला सांगायचा आहे. 11 वेळा जरी मंत्र म्हणला तरी खूप छान. एकटक फोटोकडं बघायचं आहे, उत्तर दिशेला लावायचा आहे हा फोटो आणि बघा किती छान रिझल्ट तुम्हाला दिसून येईल ते. या गोष्टी ज्या आहेत त्या पटकन रिझल्ट दाखवत नाही, हळूहळू तुम्हाला या गोष्टींचे अनुभव येणार आहे. पण नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी जर आपण ह्या सगळ्या रेमेडी केल्या तर त्याचा असर पूर्ण वर्षभरामध्ये आपल्याला चांगल्या रीते दिसून येतो. अजून याशिवाय आणखीन असे आपले बरेच परिवारातील सदस्य आहेत ज्यांना यश हवं आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये सक्सेस हवा आहे, नेम फेम वाढवायचा आहे, आपली छाप एखादी जी आहे, आपली नाव लौकिक जो आहे तो वाढवायचा आहे. तर यासाठी मग तो जॉब असो किंवा बिझनेस असो किंवा आणखीन तुमचं शिक्षण असो, शिक्षणातील कोणतंही क्षेत्र असो, तर यासाठी काय करायचं आहे, हनुमंताचे जे आहे तुम्ही उडणारे चित्र पण दोन्ही खांद्यावरती एका बाजूला श्रीराम बसलेले आहेत व दुसऱ्या बाजूला लक्ष्मण बसलेले आहेत, असे चित्र तुम्ही साऊथच्या भिंतीवर म्हणजे दक्षिण बाजूला लावायचं आहे. दक्षिण दिशा ही नेम फेम मिळवून देणारी असते. अनेक जण दक्षिण दिशेला म्हणजे चांगलं समजत नाहीत, पण दक्षिण दिशा खास करून नेम फेमसाठी देखील बघितली जाते. म्हणूनच या दिशेला हनुमंताचं चित्र जे आहे तुम्ही या प्रकारे लावायचं आहे आणि दररोज सकाळी जाताना एक दिवा आणि अगरबत्ती या दिशेला लावून ओवाळायची आहे. मनोमन प्रार्थना करायची आहे की तुम्ही सतत माझ्यासोबत राहावा आणि मग घराच्या बाहेर निघायचं आहे.
याबरोबर अनेक वेळा कामामध्ये यश भेटत नाही म्हणून अनेक जण नाराज होतात, हताश होतात, मनासारखे काम वेळेवर होतच नाही. मग ते कोणतेही काम असू द्या, कोणत्याही क्षेत्रातलं असू द्या, बिझनेस डील असू दे किंवा मग कोर्ट कचेरी, यासाठी योग्य रस्ता मिळावा, योग्य तो मार्ग सुचावा बिझनेस डीलमध्ये किंवा आणखीन कोणत्याही गोष्टीमध्ये. म्हणूनच पश्चिम दिशेला हातात झेंडा आणि गदा घेतलेले हनुमंताचे जे चित्र आहे ते तुम्ही जरूर लावायचे आहे. पश्चिम दिशेला एका हातामध्ये हनुमंताने झेंडा घेतलेला आहे की झेंडा याचं प्रतीक आहे की एखाद्या गोष्टीमध्ये विजय मिळवल्यावरती आपण झेंडा हरवतो, त्या प्रकारेच या झेंड्याचं प्रतीक आहे. आणि गदा म्हणजे त्या गोष्टीवर आपण मात केलेली आहे. म्हणूनच हा कृपा आशीर्वादाचा फोटो हनुमंताचा 2025मध्ये तुम्ही जरूर लावा. हे वर्ष तुमचे मंगलमय, मंगलमय आणि मंगलमयच होणार. फक्त गरज आहे एका गोष्टीची, ते म्हणजे अतूट विश्वास ठेवायचा आहे, श्रद्धा हवी आहे, यांची जोड असेल तर तुम्हाला या सगळ्या उपायांचा अतिशय छान प्रकारे चमत्कार जाणून येणार म्हणजे येणार. या फोटोंकडं तुम्ही दिवसभरामधून जेव्हा वेळ भेटेल तेव्हा सकाळी आणि संध्याकाळी समोर बसायचं आहे फोटोच्या. ज्या काही तुमच्या अडीअडचणी, चिंता आहेत त्या सगळ्या शेअर करायच्या आहेत, पण पॉझिटिव्ह प्रकारे. म्हणजे ही गोष्ट माझ्या आयुष्यातून निघून गेलेली आहे, मला ही चांगली गोष्ट मिळालेली आहे, अशा प्रकारे. आणि मग बघा, हे मंगळाचं वर्ष तुमच्या सगळ्या समस्या, ज्या आजपर्यंतचे सगळे प्रॉब्लेम पेंडिंग होत्या, अनेक इच्छा, त्या नवीन वर्षात पूर्ण करणार म्हणजे करणारच हनुमंत. आणि गंभीर परिणाम जे होणार होते त्यांची तीव्रता हनुमंत जरूर कमी करणार. म्हणूनच हे फोटो तुम्ही जरूर हे चित्र लावा. आजचा विषय तुम्हाला कसा वाटला मला लाईक करून जरूर सांगा आणि कमेंट देखील करा की अनेकांना काय अनुभव आलेले आहेत हनुमंताचे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.